कोल्हापूर गगनबावडा तालुक्यातील गोरिवडे येथे राहत असलेले सचिन रामचंद्र वडाम, वय वर्ष 29, याचा बुधवार दिनांक 11 रोजी दुपारी 4:45च्या सुमारास बावेली नदीच्या कॉर्नरवर झालेल्या अपघातात गंभीर जखमी झाल्याने त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी उपचारासाठी प्रथम गगनबावडा येथे ग्रामीण रुग्णालयात दाखल करून पुढील उपचारासाठी 108 या रुग्णवाहिकेतून CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता ते उपचार चालू असताना शनिवार दिनांक 14/9/2024 रोजी 8:30च्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत सचिन हा राहत असलेल्या गावातील ग्रामपंचायतीत रोजगार सेवक म्हणून कामास होता. त्या दिवशी ग्रामपंचायतला लागणारे मटेरियल आणण्यासाठी आपल्या मोटरसायकलवरून जात असताना बावेली नदीच्या कॉर्नरला सर्व्हिसिंगसाठी आलेल्या आयशर टेम्पोने मोटरसायकल स्वारास उडवल्याचे मोटरसायकल स्वार गंभीर जखमी झाला होता. त्याला तात्काळ त्याच्या नातेवाईकांनी आणि त्या गावच्या लोकनियुक्त सरपंच सो रेश्मा अंकुश परीट यांच्यासह ग्रामस्थांनी जखमीला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यासाठी मदत केली. दरम्यान गगनबावडा पोलिसांनी अपघातातील आयशर टेम्पो जप्त करून चालकाला ताब्यात घेतल्याचे समजते. या चालकाकडे ड्रायव्हिंग लायसन नसल्याची माहिती मिळाली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण.